सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशीला भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली होती उद्याची सहा एप्रिल दोन हजार चोवीस भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे भारतीय जनता पक्षाने स्थापना दिनानिमित्त सत्त्याण्णव हजार तीनशे पंचवीस बूथवर आमचे बूथस्तरीय कार्यकर्ते बूथचे अध्यक्ष स्थापना दिवसाचा राज्यभर कार्यक्रम करणार आहेत स्थापना दिवसानिमित्त सकाळी बूथवरील आमचा जो बूथ अध्यक्ष आहे भारतीय जनता पक्षाचा ध्वजाचं वंदन करतील किमान पन्नास घरी जाऊन नमो ॲपच्या माध्यमातून मायक्रो डोनेशन करतील मायक्रो डोनेशन मागतील नमो ॲपच्या माध्यमातून मायक्रो डोनेशन मागतील जनसंघ आणि भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेपासून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्या सन्मान करतील सत्कार करतील स्वागत करतील आणि उद्या संपूर्ण बुथवर प्रवेशाचे कार्यक्रम बुथस्तरीय पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणावर उद्या होतील राज्यातले एकतीस हजार नऊशे पंचवीस सुपर वॉरियर या संपूर्ण बूथला जाणार आहेत स्वतः देवेंद्रजी सुपर वॉरियर आहे बूथ क्रमांक नागपूर दक्षिण पश्चिम पाच आणि सहा नितीन गडकरीजी सुपर वॉरियर आहे दोन हजार दोनशे एकोणस आणि दोनशे वीस नागपूर लोकसभा नागपूर मध्ये मध्ये मद मी स्वतः अठ्ठावीस आणि एकोणतीस कामटी विधानसभेचा बुथवर असणार आहे आणि आमचे सर्व नेते जी यादी दिली आहे हे सर्व नेते सर्व आमदार खासदार केंद्रीय मंत्री राज्यातले मंत्री ज्यांना दोन दोन तीन तीन बूथ आम्ही सुपर वॉरियर म्हणून दिलेत या सर्वांनी उद्या बूथवर जाऊन भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस तीन तास किमान बुथवर थांबून स्वतः उद्या देवेंद्रजी तीन तास बुथ नंबर पाच आणि वर असणार आहे तीन तास ते प्रवास करणार आहे या बुथवर मी स्वतः सकाळी नऊ वाजता दोन बुथचा पूर्ण प्रवास करणार आहे घरचे लो करणार आहे झेंडावधनी करणार आहे ठरल्याप्रमाणे संपूर्ण पूज्य कार्यक्रम करणार आहे एकंदरीत लोकसभा निवडणूक लक्षात घेता भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस सत्त्याण्णव हजार तीनशे पंचवीस बुथवर मुंबईमध्ये आशिष शेलारजी आणि संपूर्ण टीम ही त्या ठिकाणी करणार आहे लवकरच त्या ठिकाणी गुढीपाडवा आहे नऊ तारखेला गुढी पाडव्याला विकासाची गुढी नऊ तारखेला विकासाची गुढी प्रत्येक बुथवर महिला मोर्चा उभारणार आहे अकरा तारखेला महात्मा फुलेची यांची जयंती आहे आमचे सर्व बुथचे अध्यक्ष आपल्यापल्या बुथवर आपापल्या बुथवर टिफिन बैठक करणार टिफिन बैठक आमचे बुथवरचे पन्नास कार्यकर्ते बसून टिफिन बैठक करून महात्मा फुलेजींना वर्णन करून प्रत्येक बुथवर आणि मग मतदार यादीचं वाटप करून प्रत्येक घरी जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत चौदा तारखेला बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे महामानव बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी आम्ही संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संपूर्ण बुथवर प्रभागामध्ये प्रत्येक गावामध्ये महामानव बाबासाहेब आंबेडकर जयंतीचाही कार्यक्रम आम्ही करणार आहोत आम्ही बूथस्तरीय कार्ययोजना तयार केली आहे लोकसभेची निवडणूक आपण आम्ही आप पक्षाचे कार्यकर्ते बूथवर मोदीजी आणि बूथ मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला तो संकल्प आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक बुथवर एक्कावन्न टक्के मृत आम्हाला कसे मिळतील याची योजना आम्ही मागच्या नऊ महिन्यापासनं केली आहे जवळपास पक्षाचे बत्तीस लक्ष कार्यकर्ते या लोकसभा निवडणुकीमध्ये पूर्ण वेळ काम करणार आहेत देवेंद्रजी सहित माझ्यासहित सर्व बत्तीस लक्षाच्या वर कार्यकर्ते पूर्ण वेळ काम करणार आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की महायुतीचे पंचेचाळीस प्लस खासदार बत्तीस लक्ष भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे निवडून आणण्याकरता पूर्ण वेळ काम करणार आहेत मला विश्वास आहे आमची संघटना जी आहे ही संघटना घरोघरी जाऊन एक एक मत मागून मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देतील आणि पंचेचाळीस प्लस खासदार महायुती ते निवडून येतील जे संघटनात्मक कार्य आमचं आहे त्या कार्यावर ज्या ठिकाणी शिंदे यांचे उमेदवार उभे आहेत शिवसेनेचे धनुष्यबानवर तिथे पूर्ण ताकदीने आम्ही सर्व एकनाथजीच्या मागे उभे आहोत अजितदादा जिथे आहेत तिथे घडीला जिथे आम्ही आहोत कंत्रा पक्षाची महायुती आम्ही आम्ही सर्वांना विनंती करणार आहोत की आम्हालाही प्रत्येक लोकसभेमध्ये आम्ही त्यांची मदत घेणार आहोत निश्चित विजय होईल पंचेचाळीस प्लस लोकसभा आम्ही जिंकू असा आम्हाला आत्मविश्वास आहे जनतेकडनं आम्हाला नक्की मोदीजींना समर्थन मिळेल हा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेकडनं आम्हाला आहे प्रत्येक वर्षी आम्ही सहा एप्रिल हा स्थापना दिवस प्रत्येक बुथोर आम्ही साजरा करतोच पण यावेळी मात्र स्वतः देवेंद्रजी राज्याचे सर्व नेते सुपर वॉरियर ज्याला आम्ही म्हटलं आहे तेहतीस हजार तीनशे पंचवीस नेते जे महाराष्ट्रात पंचायत ते पार्लमेंट पर्यंत आहेत ज्यांना कधी सरपंच ते पार्लमेंट तालुका अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्ष पर्यंत सर्व नेते या स्थापना दिवसामध्ये तीन तास बुथवर थांबणार आहे आमची मेहनत निरंतर आहे सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी पासून भारतीय जनता पार्टी मेहनत करते आहे आणि त्यामुळं आमचा हा प्रवास निरंतर प्रवास आहे आणि आम्हाला काही चिंता नाही कुठलीच हा पक्षाचा स्थापना दिवस आहे उद्याचा आणि त्यामुळं पक्षाचा स्थापना दिवस हा प्रत्येक बुथवर व्हावा प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता या स्थापना दिवसामध्ये इन्व्हॉल्व राहावा नमो ॲपच्या माध्यमातून जे आम्ही मायक्रो डोनेशन मागतोय दहा रुपये वीस रुपये प्रत्येक घरून थ्रू नमो ॲप आम्ही मागणी करणार आहोत प्रत्येक घरी जाऊन दहा रुपये वीस रुपये पक्षाकरता जमा करणार आहोत पक्षप्रवेश। अनेक कार्यकर्ते बस मोठे नेते पक्षामध्ये येत आहेत तर बूथ आहेत इतर पक्षाचे त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली मोदीजींना मत देण्याकरता भारतीय जनता पार्टी देण्याकरता खूप आग्रह आहे बुथ कार्यकर्त्यांचा म्हणून उद्या त्या आमचा हा स्थापना दिवसानिमित्त पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहे काँग्रेस पार्टी ही रोज कमजोर होते आहे काल खासदार माजी खासदार संजय निरुपमने पार्टी सोडली आपण मागे बघितलं असाल की शिवराज पाटील चाकूरकर यांच्या कन्या अर्चना पाटील चाकूरकर पार्टी सोडली बसवराज पाटील पाटील यांनी पार्टी सोडली उल्हास उल्हास पाटील यांनी जळगावमध्ये पार्टी सोडली इतके मोठे मोठे लोक काँग्रेस पार्टी सोडून चालले आहेत आणि एकच सांगतात आहे काँग्रेस पार्टीत आम्हाला कोणी विचारत नाही काँग्रेस पार्टीत त्यांना कुणी त्यांची कोणी साथ घेत नाही आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर काँग्रेसमध्ये असंतोष आहे राहुल गांधीला वेळ नाही आहे राज्याचं नेतृत्व हे दुभागलेलं आहे अशोक चव्हाणजी सारखा नेता काँग्रेस पार्टीसोबत निघून गेला आणि त्यामुळं मला असं वाटतं पुढच्या काळात अनेक जर कुठं पक्षप्रवेश अनेक वेळा पुढच्या काळात जर तुम्हाला अजून काँग्रेस पार्टी ही कमजोर झालेली दिसेल आता राज्यस्तरीय कमजोर झाली आता बुथ स्तरावर कमजोर झालेली दिसेल मी स्वतः एकनाथ शिंदेजी देवेंद्रजी अजितदादा प्रत्येक बैठकीमध्ये आहोत परवाई रात्री बटलो कुठलाही उमेदवार बदलावा याव त्यांना कुठली सूचना दिली नाही परंतु काही उमेदवार एकनाथ शिंदेजींनी तिथल्या सर्वेक्षणा बदलले असतील तिथल्या त्यांच्या यंत्रणेच्या माध्यमातून जे काही त्यांना वाटलं असेल त्यांचे उमेदवार ठरवण्याचा अधिकार त्यांना आहे भाजपाचे उमेदवार ठरवण्याचा अधिकार केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला आहे त्यांनी उमेदवार का बदलले याबद्दलचं उत्तर देणं मी काही संयुक्तिक नाही काहीच संबंध नाही भाजपाचा भाजपाला ज्या जागा आल्या त्याचं सर्वेक्षण भाजपाने केलं आहे शिंदे शिवसेनेच्या जागेचं सर्वेक्षण करायचा आमचा काहीच संबंध नाही अजितदासाच्याही जागेचा संबंध आमचा नाही पण एक बाब खरी आहे आम्ही चौघही बसून एकंदरीत भाजपचे निर्णय केले जे आम्ही केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला पाठवले भाजपच्या सर्व उमेदवाराची यादीसुद्धा एकनाथजी आणि आम्ही अजित पवाराकडे ठेवली आहे त्याच्यावरही चर्चा झाली शेवटी जर पंचेचाळीस प्लस जागा जिंकायच्या असतील तर आपण महायुती जे केली आहे तर महायुतीच्या घटक पक्षाला एकामेकाला विश्वासात घेतलं पाहिजे एवढंच फक्त झाला आहे बाकी आम्ही त्यांच्या उमेदवाराबद्दल काही बोललो नाही त्यांच्या पक्षाबद्दल त्यांना अधिकार आहे भाजपने एक मित्र पक्ष म्हणून त्यांना आम्ही यादी शेअर केली आणि त्यांनी त्याला मान्यता दिली तर आमची जबाबदारी होती त्यांना आमची यादी देणे आणि केंद्रीय दे पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय केला

बूथ पे भी बड़ा अनह कांग्रेस पार्टी में कोई बात करने वाला नहीं कांग्रेस पार्टी का नेता बूथ को कार्यकर्ता को संभालने वाला हम पिछले चौदह महीने से बूथ पे बात कर रहे हैं हमारा तैतीस हजार तीन सौ पच्चीस कार्यकर्ता बात जो है हमने योजना बनाई है हम उनसे बात करते हैं एस एम एस का जवाब देते हैं उनका सुख दुख अभी मैं लातूर से आया हूं सुपर वॉरियर और बुथ अध्यक्ष की बात करके आया हमारे यहाँ बात करने की सिस्टम है हमारे यहाँ यूनिट्स है हमारे यहाँ उतने नेता अवेलेबल है हमारे पास विधायक सांसद सारे बात करते हैं हमारे बुथ के अध्यक्ष के साथ तो हमारे अप्रोच है उनके यहाँ कोई अप्रोच नहीं कोई बात करता नहीं है कांग्रेस के सारे कार्यकर्ता इतर बिथर हो चुके हैं मैं एक ही बात कहता हूँ मोदी जी के नेतृत्व में विकसित भारत के संकल्प को साथ देने के लिए कोई भी आएगा तो भारतीय जनता पार्टी स्वागत करेगी हमें एक एक आदमी को जोड़ना है व्यक्ति वहां क्या है मुझे नहीं मालूम लेकिन भारतीय जनता पार्टी में आने के बाद हमारे विचारधारा हमारे संस्कार के आधार पर काम करना पड़ेगा विचारधारा और संस्कार के आधार पर कोई काम करता है कल क्या हुआ पार्ट मुझे नहीं मालूम किसी का रोज व्यक्ति का विचार बदलता है लेकिन विचारधारा पक्की चाहिए तो था था। कुछ इसका क्या संबंध आता है कल कल आप कांग्रेस पार्टी में थे आपको नहीं पटे विचार मोदी जी के विकसित भारत के लिए कोई साथ देने को तैयार है तो मैं पार्टी में उसको लेना चाहूंगा जो भी आता है उसको लेना चाहूंगा हमारी पार्टी हमको बड़ा नहीं है हमको हम तो कोई सन्यासी नहीं है पार्टी बळा कर्नाटक मे यही कहा आता कर्नाटक मध्ये हे बोलले होते कर्नाटकमध्ये घरोघरी जाऊन अॅफिडेव्हिट घेतले अफिडेव्हिट दिला लोकांना आम्ही हे करू आम्ही अन्न आम्ही हे फ्री देऊ आम्ही ते फ्री देऊ वीज फ्री देऊ अन्न फ्री देऊ सारा फ्री देऊ जनता जाऊ कांग्रेस भर लोक आज कर्नाटक मध्य बहुत नहीं एक पना करती मत की बार चार सौ पार फिर बार मोदी सरकार ये होने वाला है इसलिए जो भी आश्वासन दे रहे थे आश्वासन देता था है।

संघटनेला उंची दिली आहे नितीनजी जेव्हा उमेदवार आहेत त्यांना मानणारा एक वर्ग आहे वेगळा जो दा जात धर्म पंत याच्या आधाराच्या वेगळा आहे त्यामुळं त्यांनी व्यक्तिगत मत मांडलं आहे पण नितीनजीच्या आतापर्यंतच्या जीवन कार्याचा विचार केला तर पक्षाची ही नितीनजीने फार वाढवलेली आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं काही असे स्टेटमेंट आले तर ते व्यक्तिगत स्टेटमेंट आहे असं विचार करू आम्ही नेहमीच प्रयत्न केला आहे की मोहिते परिवाराला सोबत ठेवण्याकरता त्यांचा परिवाराचा मान सन्मान राजकीय उंची हे मोहिते परिवाराला जेव्हापासून भाजपमध्ये आहे तेव्हापासून उंच करण्याचा प्रयत्न केला आहे काही गैरसमज झाले आहेत ते गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न होईल प्रत्येक बुथवर तीस ते चाळीस कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षाचे प्रत्येक बुथवर सत्त्याण्णव हजार गुन्हेला जे काही ठरवलं आहे त्यानुसार तीन चार लाख कार्यकर्ते भाजपमध्ये येतील चेहऱ्याचा विचार जसं जसं मोदींचं वादळ मोदींच्या प्रचाराचं वादळ जसं जसं महाराष्ट्रात चालू होईल आता मोदीजी आठ तारखेला चंद्रपूरला आहेत पाच वाजता मोदीजी दहा तारखेला पाच वाजता मध्ये रामटेक लोकसभेत आहे पश्चिम विदर्भातली मोठ्या प्रमाणावर सभा आहे मोदी जसे मोदीजी मोदी मी महाराष्ट्रात येईल तसे तसे तुम्हाला अजून काही मोठे पक्षप्रवेश झालेले दिसतील रामटेक आणि नागपूरची सभा रामटेक आहे गडचिरोली आणि चंद्रपूरची सभा चंद्रपूरला आहे दोन लोकसभा साधारण जोडलेल्या आहेत जैसे जैसे निवे टप्पे वाई तसे टप्पे टप्पे हमें विनती चौदह सभा की भारतीय जनता पार्टी का हर कार्यकर्ता लड़ना चाहता है लेकिन वो सीट एकनाथ शिंदे जी के पास थँक्यू धन्यवाद